शेवगाव तहसीलमध्ये डॉक्टर आंबेडकर पुतळ्यासंदर्भात बैठक संपन्न. शेवगाव शहरात अहिल्यानगर मार्गावर असलेल्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अर्धाकृती पुतळा अनेक वर्षांपासून बसवण्यात आला असून यात या पुतळ्याची सतत होणाऱ्या महामार्गाच्या कामामुळे उंची कमी झाली असून काही दिवसांपूर्वी या पुतळ्याच्या बाजूने एक वाहन घासून गेले असल्याने असे प्रकार पुन्हा घडू नये म्हणून पोलीस प्रशासनाने वेळीच दखल घेतली असून पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांनी या संदर्भात प्रशासन व आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांची बैठक तहसील कार्यालयात घेतली असता या बैठकीमध्ये अनेक कार्यकर्त्यांनी पुतळ्याबाबत आपापले मत व्यक्त केले आहे. यावेळी अनेकांनी अर्धाकृती असणाऱ्या पुतळ्याचे पूर्णाकृती पुतळ्यात रूपांतर करण्यात यावी अशी प्रमुख मागणी केली असून यासाठी लागणाऱ्या प्रशासनाच्या ज्या परवानग्या असतील त्या पूर्ण करून द्याव्यात, असे झाल्यास आम्ही सदरचा पूर्णाकृती पुतळा लोकवर्गणीतून उभा करू असे सांगितले. मात्र यावेळी बैठकीसाठी उशिरा का होईना परंतु उपस्थित झालेल्या आमदार मोनिकाताई राजळे यांनी सांगितले की पूर्णाकृती पुतळ्यासंदर्भात शासनाची रीतसर परवानगी मिळवून देण्यासाठी मी प्रयत्नशील असून पुतळा उभारण्यासाठी लागणारा निधीही शासन पातळीवरून उपलब्ध करून दिला जाईल असे आश्वासन आमदार राजळे यांनी यावेळी दिले आहे. यावेळी तहसीलदार आकाश दहाडडे, नगर परिषदेच्या नगराध्यक्ष विजया घाडगे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे शाखा अभियंता रामेश्वर राठोड यांच्यासह असंख्य आंबेडकरी चळवळीतील भीमसैनिक व कार्यकर्ते उपस्थित होते.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.